नमस्कार मित्रांनो, मी अमित सावंत तुमचं स्वागत करत आहे तुमच्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Amit Sawant Vlogs. So आज आपण जात आहोत खेडला आणि आज आपण बाईक राईड न करता एसटीने प्रवास करणार आहोत. आणि आता मी आहे मुंबई सेंट्रलच्या एसटी डेपोमध्ये. इथून आता वाजलेत 11:15 वाजलेत आणि 11:45ची आमची एसटी आहे. आणि आज मी एकटा ट्रॅव्हल नाही करत आहे, माझ्याबरोबर अजून एक मित्र आहे, सो निशांत, तो पण आहे माझ्याबरोबर.
आता मी पोचलोय पेणला आणि इथे थोडाफार पाऊस पडतोय मध्ये मध्ये.
सो फायनली आता मी खेडला पोचलो आहे आणि इथून आता शेअरिंग रिक्षा आहे, कारण khed मुंबईपासून ते खेडपर्यंत येईपर्यंत एसटीमध्ये जी हालत झाली होती ना, कारण बुकिंग करताना जी सीट नंबर दाखवले ते वेगळे होते, सीटची पोझिशन होती ती वेगळी होती आणि इथे आल्यावर एसटीमध्ये एंटर केल्यावर समजलं की पूर्ण जी शेवटची जी लाईन असते त्या लाईनीत आमचा नंबर होता. सो पूर्ण बेकार हालत झाली होती आणि कंजस्टेड वाटत होतं एकदम, आणि हालत बसायला एकदम जागाच नव्हती, त्यामुळे मग शूट पण नाही केलं. सो
सुप्रभात मित्रांनो, खेडमधून काल मी जर्नी स्टार्ट केली होती. काल मुंबई सेंट्रलवरून एसटीमध्ये बसलो होतो. ते आज सकाळी मी 6:30 वाजता खेडमध्ये पोचले आणि इथे मी हार्डली 7 o'clock 7 AMला इथे पोचलो. तुम्हाला मी लास्ट स्टार्टिंगला सांगितलं होतं की मी इथे खेडला का जातोय, तर माझे जे बॉस आहे त्यांनी मला इथे बोलवलं आहे. मी आणि निशांत आहे माझा मित्र, आम्हाला दोघांना बोलवलं इकडे फिरण्यासाठी, मौज मजा मस्ती करण्यासाठी, कारण सॅटर्डे संडे विकेंड असतो, त्यामुळे मग इकडे त्यांनी बोलवलं त्यांच्या घरी. हा त्यांचा बंगला आहे आणि मी इथं टेरेसवर आहे त्यांच्या. सो आपण इथे फिरणार आहोत, एक्सप्लोअर करणार आहोत. काय पावसाचं वातावरण आहे, पूर्ण धुकं धुकं आहे. तुम्हाला एक समोरचा व्ह्यू दाखवतो. सो असं टेरेसवरून व्ह्यू येतोय.
आताच आम्ही निघालो आहे फिरण्यासाठी. इकडे जवळपास एक टेम्पल आहे, त्या टेम्पलमध्ये जाणार आहोत आणि ते टेम्पल अतिशय सुंदर आहे, कारण ज्याप्रमाणे राजेंद्रने त्याचं वर्णन केलं आहे, सो ते बघण्यास जी मजा आहे ती अजून वाढली आहे. सो आम्ही तिथे जात आहोत. आधी आपण आता आलो आहोत श्री क्षेत्र कोटेश्वरी मानाई देवस्थानच्या इथे. जो तुम्ही समोर देखावा बघताय तो खूप छानपणे डेकोरेट केला आहे.
इथून आतमध्ये एंटर केल्यावर एक तुम्हाला शंकराची मूर्ती दिसेल उंचावर. इथे आम्ही छान छान फोटो क्लिक केले. सुंदर असा देखावा त्यांनी तयार केला आहे मंदिराच्या आतमध्येही आणि मंदिराच्या बाहेरही. सो इथे आम्ही प्रत्येक ठिकाणी फोटो क्लिक केले.
आता पाऊस सुरू झाला इकडे आणि खूप छान असा व्ह्यू आला आहे माझ्यासमोर. तो तुम्हाला मी तो दाखवतो, कारण आता 10, 15, 20 मिनटं झाली इथे पावसाला सुरुवात झाली आणि सकाळपासून ऊनच होतं. तोपर्यंत आम्ही त्या टेम्पलमध्ये गेलो होतो, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. आता जो पावसाला सुरुवात झाली तो तुम्ही एकदा तो व्ह्यू बघून घ्या. माउंटन पूर्ण धुक्याने झाकलेले आहेत. सो तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो. तो असा काही व्ह्यू येतोय. पाऊस पडतोय अजूनही आणि असा व्ह्यू येतोय.
आणि इथे शेतीच्या कामाला सुरुवात झाली आहे. तुम्ही बघू शकता माझ्यासमोर की हात नांगराने नांगरणी केली जाते. संध्याकाळचे वाजले आहेत 7:30 आणि आम्ही निघालो आहोत khekade पकडण्यासाठी. घराच्या काहीच अंतरावर एक वाहळ आहे, त्या वाळात आम्ही khekade पकडणार आहोत.
काय ना? बरोबर. काय हो, केवढा मोठा केला. शी, तिथंच घुसवलास ना तू, बरोबर? होय, उद्या शिजवायला ना. अबो, अरे देवा.
अरे मला वाटलं मेलाय काय.
नको आहे. कोण धरतो त्याला?
हा विंता बाबा.
khekade आम्ही पकडले टोटल 2 तासात.
आता जस्ट मी घरी आलो आहे आणि एकूण टोटल 10-15 12-15 khekade असतील ते आम्हाला मिळाले.
The next day.
दिवस दुसरा खेडमधून आणि इथे आलो मी जरा बाहेर आणि फोटोशूट वगैरे खूप सारे केले. इथे मी पोल्ट्री फार्मवर आलो आहे, ते तुम्हाला मी दाखवतो. तो इथे पोल्ट्री फार्म आहे अशा प्रकारे. इथे ही पिल्लं आहेत छोटी छोटी आणि दुसरीकडे इथे कोंबड्या आहेत आणि इथे कोंबड्या आहेत, ते पण तुम्हाला मी दाखवतो. मोठं असं पोल्ट्री फार्म इथे आहे. मी फर्स्ट टाईम बघतोय एवढं मोठं. आणि तिथे एक खाली आहे, इथे एक आहे आणि हे एक आहे. सो फायनली आता चिकन घेऊन झालं आहे आणि ज्या बंगल्यावर मी थांबलो आहे त्यांचे ओनर आपल्यासोबत आहेत, राज जुळे
Raj Malhotra.
Hi all.
नाम तो नहीं होगा.
आणि ह्यांच्याच बंगल्यावर मी थांबलो आहे. हे माझे बॉस आहेत ऑफिसमधून. तर त्यांनी मला आमंत्रण दिलं होतं की 2 दिवसासाठी या, मला आणि निशांतला. निशांत पण आहे आपल्याबरोबर. आणि इथे आम्ही
Hi guys, how are you? Hope you all are doing well.
Please subscribe. आणि सो इथे आम्ही चिकन घ्यायला आलो होतो. सॅटर्डेपासून ते आजपर्यंत आम्ही चिकनच खातो आहे, दुपार, रात्री, आणि आता पण चिकनच खाऊन निघणार आहे. आणि दिवा ट्रेन आहे 2:30 वाजता, त्यांनी मुंबईला जाणार आहे.
एक वेगळा एक्सपिरियन्स.
सो खूप फिरवलं राजेंद्रने, इकडची सगळी पूर्ण माहिती दिली, कुठे काय काय आहे. आणि रात्री जी मजा केली आहे कुर्ले पकडण्यासाठी व्हाळामध्ये, खूप मजा आली तिथे.
प्लस
कारण माझा फर्स्ट एक्सपिरियन्स होता तो, कारण मी अजूनपर्यंत कुठे गेलो नव्हतो असं.
ऑसम.
गावी तर मी सहजासहजी जात नाही, म्हणून इकडे फर्स्ट टाईम मी गेलो होतो आणि एन्जॉय केलं.
माझे मित्र अमित माझ्या गावी आले, छान एक्सपिरियन्स केला त्यांनी.
माहिती
रात्री काल स्पेशल म्हणजे त्यांच्यासाठी खास आम्ही काल क्रॅबिंग दाखवली त्याला, कसं कशा प्रकारे khekade पकडले जातात. त्याचा फर्स्ट एक्सपिरियन्स होता आणि खूप छान अशा रीतीने आमच्या वाडीतील एक गृहस्थ आहे, अतिशय सुंदर रीतीने khekade पकडतात आणि त्याचा एक छान एक्सपिरियन्स घेतला आम्ही, त्यांनी एन्जॉय केला त्यांनी भरपूर.
आणि
आणि 2 दिवस हे माझे मित्र ऑफिसमध्ये आलेले आहेत, खूप एन्जॉय करतात दोघे पण. आवडलं त्यांना आमचं गाव.
निशांत,
Thanks to Mister Rajendra, त्यांनी आम्हाला इन्व्हाइट केलं, त्यांचं गाव दाखवलं, त्यांचं घर दाखवलं. खूप सुंदर असा अनुभव आहे. Thanks.
आणि मी पण त्यांचे आभार मानतो की खूप त्यांनी कालपासून सगळे उठाबस, म्हणजे एवढी चांगली सोय आहे ना खरंच. आणि जे त्यांचे आईपप्पा पण फ्री माइंडेड आहेत, म्हणजे आम्हाला असं वाटतच नाही की मी परक्याच्या घरी आलो आहे, तर स्वतःचंच घर असं वाटतं आहे मला. सो thank you Rajendra, आम्हाला आमंत्रण दिल्याबद्दल आणि आमची एवढी चांगली सोय केल्याबद्दल thank you so much. आणि मी ज्या बंगल्यावर राहतो तो हा बंगला आहे आणि ह्याचा बाहेरचा परिसर असा आहे, म्हणजे अंगण म्हणतात ते, हा पूर्ण असा स्पेस आहे. इथे पण त्यांनी झाडे लावली आहेत वेगवेगळी आणि समोरच रोड आहे. बाहेरून असा लुक येतोय बंगल्याचा. खूप स्पेशियस असा बंगला आहे हा. बाहेर पण स्पेस आहे, आतमध्ये पण खूप स्पेस आहे. घराची मागची बाजू आहे आणि ह्याच्यावरती टेरेस आहे आणि हे घर आहे. टेरेस पण खूप मोठा आहे, तिथे पण आपण जाणार आहोत. आणि याचा जो मागचा जो व्ह्यू आहे इथे मुंबईला तर सहजासहजी बघायला मिळत नाही. 20, 30, 40, 50 किलोमीटर गेल्यावर हे डोंगर दऱ्या वगैरे दिसून येतात. पण आता इथे तुम्ही घराच्या खिडकीमधून जरी बघितलं ना तरी हे डोंगर दिसून येतात. खूप छान असा व्ह्यू येतो. सकाळी उठल्या उठल्या ना मी खिडकीतूनच बघितलं ना तर पूर्ण डोंगरावर धुकं पसरले होते पूर्ण. एक नंबर व्ह्यू येत होता. तिथेच फ्रेश वाटलं उठल्या उठल्याच. हा टेरेस आहे आणि इथून असा व्ह्यू येतो वरून माउंटनचा. आणि एवढी मोठी स्पेस आहे इथे. आम्ही इथे काल रात्री बसलो असतो नाईट आउटला चिल करण्यासाठी. सो असं स्पेस आहे आणि इथे आजूबाजूला घरं आहेत, खूप सारी घरं आहेत. आणि काल आम्ही वरती गेलो होतो तिथे डोंगरावर, जे लास्ट घर दिसतंय ना तिथपर्यंत गेलो होतो. आणि इथे आजूबाजूचा परिसर, शेतीचं पण काम चालू आहे प्रत्येक ठिकाणी. हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो आणि आता मी निघतो. आता वाजलेत 12:30 आणि 2:30ची ट्रेन आहे. तो 1 वाजता आम्हाला ऑटो पकडून khed स्टेशनला जावं लागेल आणि त्यानंतर 2:30ची दिवा ट्रेन पकडून डायरेक्ट मग मुंबई. आणि ही व्हिडिओ मी इथेच एंड करतो. जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक शेअर करा
आणि जर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो केलं नसेल तर हा माझा इंस्टाग्राम ID आहे, इथे नक्की व्हिजिट करा, आवडल्यास फॉलो करा. हा travel vlog तुम्हाला कसा वाटला तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ही गावचा फर्स्ट आपला व्लॉग होता travel vlog. सो कारण अजूनपर्यंत असे व्हिडिओ मी टाकले नव्हते, फक्त बाईक राईड आणि मॉडिफिकेशनचे व्हिडिओ येत होते आपल्या चॅनलवर. हा माझा फर्स्ट व्लॉग आहे.